जगदंबा माता मंदिर हे मंदिर रामायणातील दंडकारण्याशी संबंधित असल्याने येथील कथाही रामायणाशी संबंधित आहे. रावणाने ज्यावेळी सीताहरण केले तेव्हा सीतेने रामासाठी जेथे टाहो फोडला ते ठिकाण म्हणजे टाहोकरी, नंतर टाहाकारी म्हणून प्रसिद्धीला आले. याच ठिकाणी पार्वती मातेने प्रभू रामचंद्र यांना दर्शन दिले होते आणि त्याच ठिकाणी जगदंबा मंदिर हे उभारण्यात आले. या मंदिराविषयी आणि या मंदिरावर कोरण्यात आलेल्या सर्व अप्रतिम शिल्पांविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंदिरात जाण्यासाठी याच मुखमंडपातून आपल्याला प्रवेश करावा लागतो. हा मुखमंडप 10 खांबांवर आधारित असून या मुखमंडपाच्या छतावरती सुंदर असं वर्तुळाकार झुंबर या ठिकाणी दगडामध्ये कोरलेले आपल्याला पाहायला भेटते. या मंदिराचे मुखमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह असे 4 भाग आहेत. तर या मंदिरामध्ये आपल्याला 3 स्वतंत्र गर्भगृह पाहायला भेटतात. म्हणून या मंदिराची रचना त्रिदल पद्धतीचे असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आता सर्वात प्रथम आपण घेणार आहोत जगदंबा मातेचे दर्शन आणि या मंदिराविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. गर्भगृहात देवीचा तांदळा आणि 18 हातांच्या जगदंबेची लाकडी मूर्ती आहे. अत्यंत प्रसन्न आणि देखण्या अशा या मूर्तीच्या हातामध्ये विविध आयुधे दाखवली आहे. श्री जगदंबा माता वाघावर आरूढ असून महिषासूर मर्दिनी अवतारात आहे.
आत्ताच आपण जगदंबे मातेचं दर्शन घेतलं आणि आता आपण उभा आहोत मंदिराच्या अंतराळामध्ये. तर हे आहे मंदिराचं गर्भगृह आणि हे गर्भगृहाचे जे प्रवेशद्वार आहे म्हणजे द्वार शिखर, यावरती तुम्ही पाहू शकता की अप्रतिम असं शिल्पकाम केलेलं आहे. अप्रतिम म्हणजे इतकं बारीक बारीक शिल्पकाम आहे की हे पाहता क्षणी माणूस या शिल्पाच्या मोहामध्ये अडकून जातो आणि तासन तास हे मंदिर पाहण्यासाठी इथं थांबावं असं वाटतं. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं हे द्वारशिखेवरती आपल्याला शिल्पकाम केलेलं दिसत आहे. तर मित्रांनो, हे जे अंतराळ आहे हे अंतराळ हे चार दगडी स्तंभावरती उभारलेलं आहे. आणि असंच आपण पुढे आलो तर आपण येतो सभा मंडपामध्ये. तर तुम्ही पाहू शकता की हे सभा मंडपाचे जे खांब तुम्हाला दिसतात हे 12 खांबांवरती हा सभा मंडप तोडलेला आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता प्रत्येक खांबावरती आपल्याला वेगवेगळी डिझाईन या ठिकाणी केलेली पाहायला भेटते. अतिशय सुंदर असं या ठिकाणी कोरीव काम केलेलं आहे. आणि हे जे सभा मंडपाचा जो शिखराचा भाग म्हणजे घुमटाचा भाग आहे तो एकदा पहा तुम्ही, अतिशय सुंदर अप्रतिम असं नक्षीकाम यावरती पहा तुम्ही. विविध प्रकारच्या देवींच्या मूर्त्या आहेत. त्यानंतर त्या मूर्त्यांच्या खाली यक्षिका आहेत. त्या यक्षिकांच्या वरती आपल्याला विविध प्राण्यांच्या मूर्त्या देखील या ठिकाणी कोरलेल्या दिसतात. आणि अतिशय सुंदर असं नाजूक काम या सभा मंडपाच्या घुमटावरती आणि खांबांवरती केलेले या ठिकाणी पाहायला भेटते. तर या ठिकाणी सभा मंडपामध्ये आल्यानंतर सभा मंडपाच्या डावीकडे आणि उजवीकडे आपल्याला दोन छोटे छोटे मंदिरं पाहायला भेटतात. तर आतमध्ये आपण या मंदिरात जाऊन आता दर्शन घेणार आहोत. तर या ठिकाणी ह्या ज्या मंदिराचं जे दरवाजा आहे, प्रवेशद्वार, यावरती पण आपल्याला अतिशय सुंदर असं डिझाईन दगडामध्ये केलेले पाहायला भेटते. आता आपण जाणार आहोत याच्याच एकदम समोर असणाऱ्या दुसऱ्या मंदिरामध्ये. या ठिकाणी पण आपल्याला एक दगडामध्ये कोरलेली प्राचीन मूर्ती पाहायला भेटते. अतिशय सुंदर असं या मूर्तीचं या ठिकाणी डिझाईन आहे. आणि हा गर्भगृह जो आहे हा पण प्राचीन असून या गर्भगृहाच्या शिखराचा जो गोल घुमट आहे यावरती पण सुंदर नक्षीकाम केलेलं पाहायला भेटते. आणि त्या बाजूला पण आपल्याला एक मला वाटतं ही मूर्ती शंकर पार्वतीची आहे, हे या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि ह्या गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हवा पास होण्यासाठी या ठिकाणी अशी जाळीदार नक्षीमधले दगड बसवलेले आहेत, जेणेकरून या ठिकाणी आतमध्ये हवा गेली पाहिजे आणि प्रकाशही गेला पाहिजे. असं हे प्राचीन त्या काळचं त्या मंदिराचं बांधकाम आपल्याला पाहायला भेटतंय.
या मंदिराची कथा अशी आहे, ज्यावेळी रावणाने सीताहरण केले त्यावेळी प्रभू श्रीराम सीतेचा शोध घेत या परिसरातून जात असताना शिवपार्वती आकाशातून विहार करीत होते. रामाला पत्नीसाठी विलाप करताना पाहून पार्वतीने प्रभू रामचंद्राची परीक्षा घेण्याचे ठरविले. सीतेचे रूप घेऊन पार्वती रामाला सामोरे गेली आणि प्रभू रामचंद्रांनी पार्वतीला ओळखले आणि वंदन केले. तेव्हा पार्वती आपल्या मूळ जगदंबा स्वरूपात येथे प्रगटली. त्याच ठिकाणी हे जगदंबा मंदिर बांधले गेले. आता आपण मंदिराच्या बाह्य भागावरती जी शिल्पकृती केली आहे त्याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहत आहोत. मंदिराच्या बाह्य भागावर आपणास 3 शिखर पाहायला भेटतात आणि त्याचे 3 कळस देखील आपल्याला पाहायला भेटतात. कारण मंदिरामध्ये जे 3 गर्भगृह आहेत त्यांचे हे शिखर आपल्याला बाहेरून पाहता येतात. मंदिराची बाह्य रचना तारकाकृती असून भिंतीच्या बाह्य भागावर आणि खांबांवर मोठ्या प्रमाणावर कोरीवकाम केले आहे. मंदिराच्या बाह्य अंगावर दुमडलेल्या भिंतीच्या मध्यावर 22 प्रकारच्या सुरसुंदरींच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. सुरसुंदरी म्हणजे देवांगना, देवांच्या खालोखाल यांचा मान. मंदिराच्या मुखमंडपाच्या बाह्य अंगावर देखील आपल्याला सुंदर अशी कामशिल्प म्हणजेच मैथुन शिल्प कोरलेली पाहायला भेटतात. परंतु आपण त्याचे चित्रीकरण या व्हिडिओमध्ये करू शकत नाही, कारण यूट्यूबच्या काही गाईडलाईन्स असतात त्या आपल्याला पाळाव्या लागतात. जर आपण या मंदिराला भेट दिली तर आपल्याला ती कामशिल्पे पाहता येतील. अतिशय सुंदर असं बाह्य अंगावर असणाऱ्या विविध शिल्पांची देखील आपल्याला माहिती या ठिकाणी आल्यावरती भेटते. मंदिराच्या गर्भगृहातील पाणी जाण्याच्या पन्हाळीवर मकरमुख कोरले आहे. हे मकरमुख अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी दगडामध्ये कोरलेले आहे. असे मकरमुख आपल्याला शक्यतो कुठेही पाहायला भेटत नाही.
जगदंबा माता मंदिरासमोरूनच आपल्याला आढळा नदीच्या घाटावरती जाण्यासाठी हा दगडी पायरी मार्ग बनवल्याचे दिसते. याच पायरी मार्गावरून आपण आता जाणार आहोत आढळा नदीच्या घाटावरती.
तर मित्रांनो, आता आपण जगदंबा माता मंदिर आतमध्ये पाहिलेलं आहे. तर आता आपण समोरच वाहणारी आढळा नदी जी आहे त्या आढळा नदीच्या घाटावरती आलेलो आहोत. तर समोर ही आढळा नदी वाहते आणि बाजूलाच काही आपल्याला प्राचीन मंदिरं पाहायला भेटतात. ते सध्या आता भग्न अवस्थेत आहे, ते पण आपण पाहूया.
मंदिराजवळून वाहणारी आढळा नदी यामुळे हा परिसर रम्य झालेला आहे. चैत्रामध्ये देवीची मोठी यात्रा भरते, तर नवरात्रीत एकूण 12 दिवस येथे मोठा उत्सव केला जातो. मंदिर जर आपल्याला नीटनेटकेपणाने पाहायचे असले तर या काळात या ठिकाणी जाणे टाळावे. आढळा नदीच्या घाटावर असणारे मंदिरही मोडकळीस आलेले आहेत. पूर्वी येथील स्थानिक जनतेला या कलेचे भान व ज्ञान नसल्याने हजारो वर्ष प्राचीन असलेल्या या कोरीव मंदिरांचे ऐतिहासिक मोल पार धुळीस मिळत असले तरी टाहाकारी मंदिर आवर्जून पाहण्यासारखे आहे. आणि सध्याच्या गावातील जे लोक आहेत त्यांनी या मंदिराची अतिशय व्यवस्थित व्यवस्था ठेवण्यात आल्याचे आपल्याला दिसून येते आणि मंदिराविषयी जनजागृती देखील मोठ्या प्रमाणात गावातील लोक आता करत आहे. तरी मुख्य जगदंबा माता मंदिर हे आपण एक वेळ अवश्य पाहण्यासारखे आहे. तरी या मंदिराला आपण नक्कीच भेट द्या. आणि तुम्हाला जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा.
तर मंडळींनो, आज आपण पाहिले आहे टाहाकारी येथील जगदंबा माता मंदिर. तर हे टाहाकारी म्हणजे अकोला तालुक्यातील आणि जिल्हा अहिल्यानगरमधील हे गाव. या गावामध्ये जे प्राचीन असं आपल्याला जगदंबा माता मंदिर पाहायला भेटतं, हे हेमाडपंथी शैलीतलं असून यावरती अतिशय उत्कृष्ट असं शिल्पकाम आपल्याला केलेलं पाहायला भेटतंय. तर आपण एक वेळेस ह्या मंदिराला अवश्य भेट द्या, कारण हे अप्रतिम मंदिर जर आपण पाहिलं नसेल तर नक्की पाहिलंच पाहिजे. तर ह्या मंदिराला आपण एक वेळ अवश्य भेट द्या. आणि ह्या मंदिरावर केलेली जी कलाकृती आहे, शिल्पकृती आहे, ही एक वेळ तुम्ही जरूर पहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.